सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
महाराष्ट्र समाज सेवा संघ संचालित रचना विद्यालय प्राथमिकमध्ये बाल आनंद मेळावा उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख अतिथी माननीय श्री राहुल भावे, माजी विद्यार्थी संघ अध्यक्ष आणि माननीय श्री शांताराम आहिरे सचिव, मुख्याध्यापिका शोभा कोठावदे, कार्यकारिणी सदस्य श्री निलेश ठाकूर, पालक संघ उपाध्यक्ष श्री अनिल कुमार शेंडे, ज्येष्ठ शिक्षिका निशा बर्वे यांच्या उपस्थितीत आनंद मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी रचना फूड स्टॉल, भाजी बाजार व मनोरंजनात्मक खेळ या बाल आनंद मेळाव्यात होते. बाल आनंद मेळाव्यामध्ये पालक व विद्यार्थ्यांमार्फत पाणीपुरी, मांडे, इडली वडे, कोरडी भेळ, कोरडी मिसळ, कचोरी, कांदा भजी, सँडविच, चहा, कढी भेळ, बटाटा वडे, फळे, भाजीपाला इत्यादी खाद्यपदार्थांचे स्टॉल होते. या बाल आनंद मेळाव्यातून विद्यार्थी भविष्यात स्वयंरोजगार निर्मिती करणे, उद्योजक व व्यावसायिक तयार होतील, असे प्रमुख पाहुणे श्री राहुल भावे यांनी आपल्या मनोगतातून सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री भगवंत गावंडे यांनी केले. बाल आनंद मेळावा समिती सदस्य सौ शैलजा निकम, श्री दीपक पवार, श्री हेमराज साबळे, श्री हेमंत पवार आणि शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्यातून आनंद मेळावा उत्कृष्टपणे पार पडला.